नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत कांदा बटाटा भजी. सध्या बाहेर पाऊस चालू आहे. पावसामध्ये गरमागरम भजी आणि त्याबरोबर चहा खूप छान लागतो. तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत कांदा बटाटा भजी. तर कांदा बटाटा भजी खायला खूप छान लागतात. सध्या पाऊस चालू झालेला आहे, बाहेर रिमझिम पाऊस चालू आहे आणि गरमागरम आज आपण कांदा बटाटा भजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं दोन बटाटे साल काढून खिसून घेतलेले आहेत. आपण खोबरं खिसतो त्या खिसणीनं मी हे बटाटे खिसून स्वच्छ दोन पाण्याने धुवून असे पिळून घेतलेले आहेत. यामध्ये थोडंही पाणी राहिलेलं नाही, आपल्याला व्यवस्थित पिळून घ्यायचे आहेत. यामध्ये घालायचे आहेत आपल्याला मीडियम साईजचे दोन उभे कापून घेतलेले कांदे घालायचे आहेत आपल्याला. यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद, थोडासा ओवा घालायचा आपल्याला हातावर चोळून. हातावर चोळून घातल्यामुळे ओव्याचा फ्लेवर आपल्या भज्यामध्ये खूप छान उतरतो. चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला. आता इथं मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे, ते घालायचं आपल्याला. जाडसरच कुटून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला कोथिंबीर. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थंडगार वातावरण झालेलं आहे, त्यामध्ये आपण गरमागरम भजी खूप छान लागतात. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे तीन चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे आपले भजी कुरकुरीत होतात. बेसन पीठ घेतलेलं आहे मी एक वाटी, आपल्याला जेवढं लागेल तेवढंच पीठ घालायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला पाणी नाही घालायचं यामध्ये. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. लागलं तर आपल्याला एक दोन चमचे पाणी घालायचं आहे, गरज पडली तरच. आणखीन थोडंसं आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे यामध्ये. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. असं मस्त आपलं भज्याचं पीठ तयार झालेलं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. मी पूर्ण बेसन पीठ घातलेलं आहे एक वाटी आणि यामध्ये मी थोडंसुद्धा पाणी घातलेलं नाही आहे. असं व्यवस्थित झालेलं आहे आपलं पीठ. तर आता आपण लगेचच भजे करायला घेऊया. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तेल आपल्याला सुरुवातीला कडकडीत गरम करायचं आहे, म्हणजे भजी आपली कुरकुरीत होतात. तर आता आपण भजी सोडूया. तुम्हाला पाहिजे तशी लहान मोठी साईज बनवू शकता भज्याची.
आपल्याला कढईत बसतील एवढे भजी सोडायचे आहेत. आता आपल्याला व्यवस्थित एक ते दीड मिनिट खालचा भाग व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचा आहे भज्याचा आणि नंतर आपल्याला हे हलवून घ्यायचे आहेत भजी. आता आपण याला हलवून घेऊया. आता आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे, म्हणजे आतमध्येपर्यंत व्यवस्थित तळतात भजी. सुरुवातीला आपल्याला तेल कडकडीत गरम करायचं आहे आणि नंतर आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित आतमध्येपर्यंत व्यवस्थित तळले जातात आणि कुरकुरीत होतात आपली भजी. त्या गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहेत. असे मस्त तळलेले आहेत, असा गोल्डन कलर आलेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. गरमागरम भजी आणि चहा खूप छान लागतो. सध्या बाहेर पाऊस चालू आहे, थंडी खूप पडलेली आहे पावसामुळे. तर कुरकुरीत भजी आणि आपले गरमागरम चहा खूप छान लागतो. अशा प्रकारे आपले भजी झालेले आहेत, खूप छान लागतात हे भजी. आता बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच राहिलेले करून घ्यायचे आहेत. गरमागरम आपली कांदा बटाटा भजी तयार झालेली आहे. सध्या बाहेर पाऊस पडत आहे, थंड वातावरण झालेलं आहे. थंड वातावरणात अशी कुरकुरीत कांदा बटाटा भजी आणि गरमागरम चहा खूप छान लागतो. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.